कुरुंदवाड येथील शतक महोत्सवाकडे वाटचाल करत असलेल्या सीताबाई पटवर्धन हायस्कूल येथे कला क्रीडा स्पर्धेत सहभागी घेऊन यश मिळवलेल्या खेळाडूंना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. जयसिंगपूरकर सल्लागार सुदर्शन कदम, ब्रह्मांड कंपनीचे संचालक सचिन प्रकाश बारवाडे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर संदीप गायकवाड, शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन शरदचंद्र पराडकर, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षा SP हायस्कूलच्या सचिव सोसीमा सुहास जमदग्नी या होत्या. सुरुवातीला प्रथम दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. सरस्वती पूजन करण्यात आलं. त्यावेळी सुदर्शन कदम, डॉक्टर संदीप गायकवाड, जसचिन बरगाले, सचिन बरगाले, शरद पराडकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केली. यावेळी मुलामुलींना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.